मोहोळ तालुक्यातील पाटकुल येथील सातपुते वस्ती येथील रस्त्याचे काम उद्योजक राजू खरे यांच्या माध्यमातून चालू असून पाटकुल येथील शेतकऱ्यांकडून सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप करत रस्ते, पाणी आणि वीज या संदर्भात विद्यमान आमदार आणि प्रस्थापित राजकारण्यांनी आम्हास केवळ आश्वासन देऊन फसवणूकच केली आहे. आमदारांचा कारभार हा फक्त कागदावरच असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उद्योजक राजू खरे यांनी महाविकास आघाडीतून मोहोळ मतदारसंघात निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभं राहावं. मोहोळ तालुक्यातील जनता पूर्णपणे खरे यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे. यावेळी पाटकुल येथील शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात आमदार व प्रस्थापित नेत्यांविरुद्ध भावना व्यक्त केल्या. पहा काय म्हणतात शेतकरी.
माझं नाव प्रसाद सातपुते. आमची इथं पाटकुला सातपुते वस्ती जिल्हा परिषद शाळेत इथं सातपुते वस्ती म्हणून आमचं 200-250 घर आहेत. साधारण आता गेली 28 वर्ष झाले ह्या रस्त्याचं कसलंही काम झालेलं नव्हतं. आत्तापर्यंत अनेक लोकप्रतिनिधी इथं येऊन गेले. एकाही लोकप्रतिनिधीने इथं साधी मुरमाची पाटीसुद्धा ह्या रस्त्यावरती टाकली नाही. गुडघाभर चिखलात आम्हाला पाय घालून ह्या रस्त्याने ये जा करावं लागत होतं. लहान मुलंसुद्धा शाळेची ह्याच रस्त्याने ये जा करत होती. आम्ही अनेक लोकप्रतिनिधींना भेटलो, परंतु एकाही लोकप्रतिनिधीनं ह्या रस्त्याच्या बाबतीत म्हणजे पॉझिटिव्हपणा दाखवलं नाही. केवळ कामाच्या व्यतिरिक्त फक्त उदासीनता त्यांच्यातून आम्हाला जाणवली. आम्ही परवा दिवशी राजू खरे जे आहेत त्यांना भेटलो. परवा दिवशी भेटल्यानंतर आज तिसरा दिवस आहे. आज ह्या रस्त्याचं काम चालू झाले. साधारण 50 ते 60 टिपर ह्या रस्त्याला त्यांनी स्वखर्चातून दिलेले आहेत. आत्तापर्यंत ह्या तालुक्यानं अनेक लोकप्रतिनिधी बघितले आणि ठराविक जी प्रस्थापित ह्या मोहोळ तालुक्यात राजकारणातली घराणी आहेत त्यांनी आत्तापर्यंत तालुक्यावर हुकुमशाही, जोर जबरदस्ती, अन्याय याच्याशिवाय दुसरं काहीच केलेलं नाही. विकास हा फक्त नावालाच आहे त्यांच्याकडे. त्या विकासाच्या खालून त्यांचा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या तालुक्यामध्ये चालतो आणि त्यांना मजबूत विरोधक असेही मिळाले नाहीत. आत्ता जे चालू विरोधक या मोहोळ तालुक्यात आहेत ते सगळे त्यांना मॅनेज असलेले विरोधक आहेत. आज राजू खरेंच्या माध्यमातून आम्हाला या मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट आणणारा एक आश्वासक चेहरा आम्हाला दिसतोय. भाऊंची ज्या पद्धतीनं गेल्या 1.5-2 वर्षापासून राजूभाऊ खरेंनी या मोहोळ मतदारसंघात कामाला सुरुवात केली आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं या मतदारसंघात काम चालू आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पाण्याचे टँकर त्यांनी आम्हाला पुरवले. शिवाय हा रस्त्याचं मुरमीकरण करून देणं, अनेक वर्ष 25-25 30-30 वर्ष जो प्रश्न इथल्या लोकप्रतिनिधींना सुटला नाही तो प्रश्न एक माणूस येतो आणि 1.5 वर्षात ह्या प्रश्नाचा प्रश्न मार्गी लावतो. याच्यापेक्षा आम्हाला गोरगरीब कष्टकरी कामगार वर्गाला दुसरं काहीच अपेक्षित नाही. चांगल्या पद्धतीनं या मोहोळ तालुक्यामध्ये आता जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांनी असं ठरवलं की यावेळेस आपण या तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट आणायची आणि ती परिवर्तनाची लाट आणत असताना आमच्या सर्व मतदारांचा राजूभाऊंना एक आव्हान आहे की तुम्ही महाविकास आघाडीकडून मोहोळ मतदारसंघ हा मशालीला सुटलेला आहे अशी चर्चा आहे, तर तुम्ही आवर्जून महाविकास आघाडी करून मशालीचं चिन्ह घेऊन तुम्ही उभं राहावं. 100% या मोहोळ तालुक्याचे आमदार तुम्हीच व्हाल, यात आमची कसलीच शंका नाही. आम्ही सर्वसामान्य कष्टकरी घरातली पोरं वेळ पडली तर प्रसंगी आमच्या खिशातले पैसे देऊ, परंतु यावेळेस तुम्हाला निवडून आणू असा आम्ही पक्का निर्धार केलेला आहे. त्यामुळं ह्यावेळेस सगळी जनता ही राजूभाऊ खरेंच्या पाठीमागं आहे.
मी मनोज नागनाथ सातपुते, मी पाटकुलचा रहिवासी. या गावामध्ये मी 30 वर्ष झालं राजकारण करतोय. या राजकारणामध्ये मी असताना या खूप सगळे पक्ष आले, सगळ्या पक्षाबरोबर काम केलं मी. परंतु मला आत्तापर्यंत माझ्या कुटुंबाचं किंवा माझ्या सगळ्या लोकांचं सहकार्यासाठी मला त्यांची कुठल्याही पद्धतीची मदत झालेली नाही. त्यासाठी आता मी परवा गेलो होतो राजूभाऊ त्यांच्याकडं, खरे साहेबांकडे गेलो होतो. गेल्यानंतर साहेबांनी मला विचारला, पहिला प्रश्न विचारला, तुम्ही इतकं म्हणजे लोकप्रिय असताना, तुम्ही तिकडं जनतेसंगट असताना तुम्ही कसं काय आला इकडं, असा प्रश्नसुद्धा मला विचारला गेला. त्यावेळेस मी भाऊंना सांगितलं, भाऊ एक अशी गोष्ट असती, जनतेनं मला सहकार्य केलेलं आहे पाठीमागून, परंतु या लोकसंख्या जी आहे, जी काय आपली वरिष्ठ नेते मंडळी काय जे असतील, कुठलेही पक्षाचे असतील, या पक्षाच्या नेत्यांनी कुठल्याही मला आतापर्यंत सहकार्य केलं नाही, तर तेवढं तुम्ही मला सहकार्य करसाल ही मी अपेक्षा करून मी तुमच्याकडे आलो आहे. मग तुम्ही मला सहकार्य करताय का नाही? मग मला म्हणले तुम्हाला सहकार्य करतो. मग केल्यानंतर मी राजीभाऊनी मला इतकं मनमोकळेपणानं, दिलखुलासपणानं मला असे बोलले की जर तुम्हाला सहकार्य केलं जाईल म्हणले. मग मी पण त्यांना शब्द दिलाय, येत्या उद्याच्या कालावधीमध्ये अगदी तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार असं मी साथ दिली.
हनुमंत सातपुते. ह्या रस्त्यावर आम्हाला चालता येत नव्हतं, एवढा रस्ता खराब होता. आम्हाला कोणी नेत्यांनी साथ दिली नाही, तर आम्ही इकडं राजू साहेबाकडे गेल्यानंतर आम्हाला साथ मिळाली. आमचं पूर्ण त्यांना आधार मिळेल म्हणून आम्ही वचन दिलेलं आहे.
काय पहिला रस्ता कसा होता?
पहिला रस्ता आम्हाला चालताच येत नव्हतं. रस्त्यावर आम्ही दोनदा तर माझा गुडघा मोडला आहे, मी प्लॅस्टर झालं या रस्त्यासाठी. आता जर व्हायला लागलं चांगला तर बरं होईल, व्यवस्थित होईल. सगळे या वस्तीवर 200-250 मतदान आहे या वस्तीवर.
किती वस्ती आहे या रोडवर?
तर सगळे मिळून साथ मिळेल राजूभाऊला.
नमस्कार, मी शशिकांत सातपुते. मी इथं माझी वस्ती इथंच आहे जवळ. मी या रस्त्याची इतकी बिकट अवस्था होती. इथं शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, वरती जिल्हा परिषद शाळा आणि खाली वॉटर सप्लाय विहीर आहे. तरी ह्या रस्त्याची इतकी दुर्दैवी अवस्था आहे. माझं वय 33 आज 33 वर्षात पहिल्यांदा ह्या रस्त्यावर मुरुम पडला आहे. आम्हाला आमच्या तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी इतकं नाद लावलं, 2 महिन्यात करतो, 4 महिन्यात करतो, पण ती दिवस आज राजू खरे यांच्यामार्फत उजळला आहे. त्यांनी 2-3 दिवसातच रस्ता चालू करतो म्हणले आणि आज तिसरा दिवस आज रस्ता चालू झालेला आहे.
पहिली रस्त्याची काय परिस्थिती होती?
पहिला रस्ता गुडघे एवढं घुसायचं, खाली गाड्या जाता येत नव्हत्या, वाहनं जाता येत नव्हती. एखादं पेशंट असलं, आजारी पडलं तर त्याला संध्याकाळी दवाखान्यात न्यायची पंचायत होती. ट्रॅक्टरमध्ये घालून पेशंट न्याय पाळी, इतकी बिकट अवस्था होती ह्या रस्ते. पण आज रस्ता खूप छान झालेला आहे, ते राजू खरे यांच्या मार्फत.
सज्जन सातपुते. जे रस्ता आता भरायला चालू आहे सातपुते वस्तीवरचा, हा जवळपास आतापर्यंत म्हणजे इथले जी स्थानिक लोक आहेत ह्यांनी स्वखर्चातून आतापर्यंत भरत आणलेला आहे. आणि कुठल्याही नेते मंडळांनी, पुढाऱ्यांनी, स्थानिक असतील, ग्रामपंचायत असेल किंवा आमदार लेवलचा असेल, ह्यांनी आतापर्यंत एक रुपया ह्या रस्त्यासाठी दिलेला वापरलेला नाही. प्रत्येक वेळेस यायचं, नारळ फोडायचं, हार घालायचा, सत्कार घ्यायचा, स्वीकारायचा, इथल्या लोकांची दिशाभूल करायची, खोटं बोलायचं आणि ते पुढं पुढे ढकलत न्यायचं. 6 महिन्याचा कालावधी द्यायचा, 2 वर्ष लावायची. त्या अशी करत करत जवळजवळ 30-35 वर्ष निघून गेले त्या रस्त्याला. अजिबात ह्या रस्त्यात कुठल्याही पुढाऱ्यांनी काम केलेलं नाही.
भेटला होता का तुम्ही?
हो, भेटलो होतो की, सत्कारसुद्धा केला आहे त्यांचा, नारळ फोडलेत. त्याच्यामुळं इथल्या स्थानिक लोकांचा त्या लोकांवरचा विश्वास उडलेला आहे. आणि खरे साहेबांकडे आम्ही गेलतो. पहिल्याच भेटीत कुठल्याही आमची त्यांची ओळख नव्हती, फक्त त्यांच्या कामाचा बोलबाला आम्ही ऐकून होतो आणि तेवढ्या कामाच्या बोलबाल्यावर आम्ही त्यांना भेटलो. आणि असं बसता क्षणी त्यांच्यासमोर त्यांनी एकच शब्द दिला की तुम्ही माझ्याकडे जे आलाय काम घेऊन ते 100% काम करणार. आणि त्याच पद्धतीने त्यांनी 2 दिवसापूर्वीच बोलले आणि आज तिसरा दिवस आहे, कामाला सुरुवात केलेली आहे.
2,500 कोटी निधी आणला म्हणते की आता आमदार साहेब.
आता त्यांनी म्हणतेत, पण त्या 2,500 कोटी वापर त्यांनी जनतेसाठी केला का स्वतःसाठी करून घेतला हे काय आम्हाला माहीत नाही. कारण त्यांनी जर जनतेसाठी केला असता तर लोकांना दिसलं असतं. आणि ही जी आमचा रस्ता आहे आज त्यांच्या त्या 2,000 2.5 कोटीच्या ह्याच्यामध्ये आमचा रस्ता बसला असता आणि ती कागदोपत्रीच आहे का त्यांनी वापर त्याचा केला हे काहीच माहीत नाही लोकांना. आणि असं आम्हीच नाही वस्ती, इथल्या पाटकुलच्या प्रत्येक वस्तीसाठी ही अशी अडचण आहे. आणि भविष्यातसुद्धा खरे साहेबांकडून चांगल्या अपेक्षा आणि ते काम करतील अशी सर्व गावकऱ्यांना इच्छा आहे आणि विश्वास वाटतो. आमदार नसतात ते हो, हेच तर मोठेपण आहे ना. आमदार नसताना एवढं काम होतं आहे तर आमदार झाल्यानंतर का काम होणार नाहीत? त्यामुळे लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना भविष्यामध्ये म्हणजे लोकांचा नेता किंवा प्रतिनिधी निवडण्याचा हा मनामध्ये निश्चय केलेला आहे.